निराधार योजनेचे पैसे आता जे लाभार्थी असणार आहे त्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा करण्यात येणार आहे. याबाबत आपण स्पष्टपणे व सविस्तर माहिती इथे पाहणार आहोत. इथे नवीन GR आले आहे तो सुद्धा आपण सविस्तरपणे पाहणार आहोत, कारण महाराष्ट्र शासनाने शासन निर्णय घेतलेला आहे ज्यामध्ये सरळ सांगितलेलं आहे, म्हणजे ते स्पष्टपणे सांगितलेलं आहे की किती अनुदान दिले आहे, किती कोटींमध्ये ते अनुदान वाटप करण्यात आले आहे. आता तर इथे महत्त्वाचा प्रश्न आहे की हे अनुदान कधी आणि कशा प्रकारे मिळणार आहे. तर इथे महत्त्वपूर्ण माहिती आहे, सो शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच पहा. तर इथे GR आलेला आहे त्याबाबत आपण पाहून घेऊया. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत. आता इथे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे DBT पोर्टलद्वारेच का, DBT पोर्टलद्वारे म्हणजे काय, किंवा DBT पोर्टलद्वारे पहिले जे पैसे येत होते ते तुमच्या खात्यामध्ये कसे जमा होत होते. तर इथे पैसे जे येत होते ते DBT द्वारेच आता येणार आहे. जे पहिले तुम्हाला पैसे मिळत होते ते बिस्म प्रणालीद्वारे पाठवण्यात येत होते, परंतु आता जे नवीन निर्णय घेतलेला आहे की पुढे जे तुम्हाला पैसे मिळणार आहे ते DBT पोर्टलद्वारे येणार आहे. त्यामुळे तुम्हाला इथे DBT पोर्टलवरती जॉईन करून घ्यायचं आहे. आता शासनाने हा निर्णय का बरं घेतला असेल हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण पहिले पैसे येतच होते म्हणजे इथे बिस्म प्रणालीद्वारे तुम्हाला पाठवण्यातच येत होते, पण आता DBT पोर्टलद्वारेच का पाठवण्यात येणार आहे हा सुद्धा निर्णय कशासाठी घेतला आहे तर ट्रान्सपरन्सीसाठी, म्हणजे इथे कोणतेही फ्रॉड होणार नाही. डायरेक्ट जे लाभार्थी असणार आहे त्यांच्या खात्यामध्ये DBT पोर्टलद्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे. शासनाकडून अनुदानामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी ही अंमलात आणलेली प्रोसेस आहे. संजय गांधी निराधार योजनेचे लाभ घेणारे लाभार्थी असो किंवा श्रावण बाळ योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांना फायदाच होणार आहे, कारण दोन्ही योजनेअंतर्गत जे अनुदानाची प्रसिद्धी केलेली आहे किंवा अनुदान पाठवले गेलेले आहे ते वेगवेगळ्या ठिकाणी विभागणी करून घेतली जात होती. म्हणजे राज्य शासनाकडून सुरुवातीला याची तरतूद करण्यात येत होती, त्यानंतर हे अनुदान जिल्हा परिषदेला पाठवले जात होते आणि जिल्हा परिषदेमधून त्याची विभागणी करून जे लाभार्थी आहे त्यांच्या खात्यामध्येही अनुदान वितरित केली जात होती. ही खूप वेळ पण लागत होता व काही फ्रॉड होण्याची शक्यता सुद्धा होती. त्यामुळे ते शासनाने हा निर्णय घेतलेला आहे की लवकरात लवकर लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाची जी रक्कम आहे ती लवकरात लवकर प्रोसेस करून पाठवले जाणार. त्यामुळे इथे DBT हे प्रोसेस करणार आहे. तर DBT म्हणजे काय? DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे ही काही जे अनुदान असणार आहे डायरेक्ट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये शासनाकडून देण्यात येणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या, जे लाभार्थी असणार आहे त्यांना लवकरात लवकर इथे DBT करून घ्यायचं आहे. आणि महाराष्ट्र शासनाकडून निर्णय काय आलेला आहे ते पाहूया. 3 जानेवारी 2025 रोजी हा निर्णय आलेला आहे, ज्यामध्ये सांगितलेला आहे, पाहू शकता तुम्ही, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वयोवृद्ध निवृत्ती वेतन योजना या योजना राबविण्यात येत आहे. डिसेंबर 2024 पासून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टल मार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करायच्या बाबत हा शासन निर्णय आहे. तर हा शासन निर्णय आलेला आहे. त्यानंतर इथे संपूर्ण माहिती दिलेली आहे. हे जे लिंक्स आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्कीच पाहू शकता. दुसरा जो शासन निर्णय आलेला आहे त्यामध्ये अनुदानाचे वाटप किती केलेलं आहे ते सुद्धा माहिती सांगितलेली आहे. ज्यामध्ये म्हणजे इथे जो शासन निर्णय आलेला आहे त्यामध्ये पाहू शकता तुम्ही की किती इथे अनुदानाचे रुपये वाटप करण्यात आलेले आहे किंवा इथे अनुदान दिले गेले आहेत. तर इथे सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा स्थापनेसाठी रुपये 129 कोटी 79 लाख 52 हजार व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांच्या अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये 51 कोटी 86,86,88,000 इतकी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आली आहे, हे सुद्धा माहिती सांगितलेली आहे. लक्षात घ्यायचे, संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना आता कोणतीही चिंता करण्याची किंवा टेन्शन घेण्याची बाब नाही, कारण इथे तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होणार आहे. पण त्याआधी तुम्हाला काय करायचं आहे, DBT पोर्टलवरती तुम्हाला जॉईन करून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, तुमचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये लवकरात लवकर येणार आहे. महत्वपूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळे या व्हिडिओला नक्की शेअर करा. तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. धन्यवाद.